बदलापुरातील एक शांततेचं व पवित्र स्थान असलेलं ठिकाण म्हणजे सोनिवली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक. या स्मारकावरती नेहमीच गौतम बुद्धांचे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विविध कार्यक्रम साजरे केले जातात. स्मारक उभारण्यात अनेकांचं महत्त्वपूर्ण योगदान आहे. हे स्मारक तयार झाल्यानंतर आता स्मारकाची स्वच्छता व विविध कार्यक्रमांची आखणी हे सुधाकर जाधव व त्यांचे सुपुत्र सिद्धार्थ जाधव यांच्या माध्यमातून होत असते. 14 एप्रिल रोजी झालेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती देखील मोठ्या उत्साहात सोनिवली स्मारकात संपन्न झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंतीचा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. रात्री 12 वाजता बाबासाहेबांना अभिवादन करून फार मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतषबाजी करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. 14 तारखेला सकाळी 11 वाजता धम्मवंदना घेऊन भंतेजींनी प्रवचन देखील केले. मान्यवरांनी यावेळी सर्वांना शुभेच्छाही दिल्या. सायंकाळी 6 वाजता तथागत भगवान बुद्ध यांच्या मूर्तीची रथामधून मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमाला मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांची देखील उपस्थिती होती. या दरम्यान किसन कथोरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना करून स्मारकातील कामकाजाविषयी सुधाकर जाधव यांच्याबरोबर चर्चा देखील केली. त्याचबरोबर पुढील कामं कशी करावीत याबाबत सूचना देखील दिल्या. या संपूर्ण दिवसभरातील कार्यक्रमाला रमेश सोळसे, संजय गायकवाड, प्रवीण राऊत, महेश जाधव, किशोर मेहर, रामदास सकट, डॉक्टर विकास कांबळे, हेमंत चतुरे इत्यादी मान्यवरांची उपस्थिती होती. त्याचबरोबर हजारोंच्या संख्येनं जनसमुदाय देखील त्या ठिकाणी उपस्थित होता. या संदर्भात अधिक माहिती सुधाकर जाधव व इतरही नागरिकांनी दिली आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीचा जल्लोष आपल्याला सर्वत्र पाहायला मिळतोय. यातच आपण बघतोय स्मारकावर, बदलापूर पश्चिम परिसरात सोनिवली येथे असणाऱ्या स्मारकावर सुद्धा भीमसैनिकांची, भीम अनुयायांची मोठी गर्दी असलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. अनेक मान्यवरांची उपस्थिती आहे. याच जयंतीचं औचित्य साधून अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. अधिक माहिती घेणार आहोत आपण. स्मारकाचे आपल्यासोबत सुधाकरजी जाधव असणार आहेत, महेशजी जाधव आणि इतरही मान्यवर उपस्थित असणार आहेत. अधिक माहिती घेत काय सांगाल, कशा पद्धतीने आजचा हा सणच आहे तुमचा, कसा साजरा करतो?
या ठिकाणी सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांना सविनय जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आदरणीय आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या स्मारकात आपण बघतोय का सर्व राष्ट्रपुरुषांच्या जयंती असो, विविध प्रकारचे कार्यक्रम असो, या ठिकाणी राबवले जातात. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही रात्री 12 वाजल्यापासून फार उत्साहात या अशा भरगच्च नागरिकांच्या सानिध्यात साजरी होत आहे आणि असेच या ठिकाणी सतत कार्यक्रम होत असतात. आपण सुद्धा या कार्यक्रमाला याल अशीच या ठिकाणी सर्वांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अर्थात अनेक राजकीय नेत्यांची सुद्धा या ठिकाणी उपस्थिती आहे. महेशजी जाधव असतील, त्यांच्या पत्नी असेल, त्यांच्या थोडक्यात प्रतिक्रिया घेणार आहोत. कसा आजचा सण साजरा करतात?
सर्वप्रथम सर्वांना 133व्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. फुले शाहू आंबेडकर विचारसरणीच्या सर्व नागरिकांना मी आज या जयंतीनिमित्त आवाहन करीन की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिलेलं आहे आणि जी लोकशाही दिलेली आहे ती जर वाचवायची असेल तर आपण सर्वांनी जागरूक राहणं प्रचंड गरजेचं आहे. त्याचप्रमाणे जयंती साजरी करण्यासाठी मी मागच्या वर्षी एक कार्यक्रम आयोजित केलेला की एक गाव एक जयंती हे आपण संकल्पना आणलेली आणि त्याच्यामध्ये तुमचं विचारांचं प्रबोधन म्हणजे बाबासाहेबांचे विचार हे घेऊन जाणं समाजासमोर हे जास्त गरजेचं आहे. मिरवणुका वगैरे हे न करता एक लायब्ररी आम्ही चालू करायच्या प्रयत्नात आहोत. आमच्या इथे थोड्या दुःखद घटना, एक तरुण 2-3 मुलं वारल्यामुळे आम्ही यावेळी रद्द केलेला आहे. परंतु संपूर्ण शहरामध्ये आम्ही आज फिरत असताना खूप जल्लोषामध्ये लोकांनी खूप चांगल्या प्रकारे आयोजन केलंय, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. संध्याकाळी बऱ्याच ठिकाणी आहे. काल रात्री मला वाटतं पुतळ्याजवळ, पूर्णाकृती पुतळ्याजवळ पण चांगला कार्यक्रम आयोजित केला होता. तर आपल्या जे सन्माननीय आमदार आहेत किसन कथोरे साहेब, त्यांनी ही जी वास्तू उभी केली या सर्व या अनुयायांना बघा, तुम्ही बघत असाल तर मोठ्या संख्येने इथे लोक येत आहेत आणि एक श्रद्धेचं स्थान आहे सर्वांचं. आणि बाबासाहेबांना मानणारी लोक तर जगभरात आहेत, ते तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे ही एकमेव अशी जयंती असेल संपूर्ण जगात जी महिना महिनाभर चालत असते.
बरोबर, अनेक कार्यक्रम,
अनेक विविध प्रकारचे कार्यक्रम आहेत आणि एकंदरीत बदलापूर शहराचे आम्ही सर्व बहुजन जे कार्यकर्ते आहोत बाबासाहेबांच्या विचारांना मानणारे, तर आम्ही कुठेतरी एक वेगळं वळण देण्याचा प्रयत्न करतोय. कारण याच्या आधी आपण बघत आला असाल की फक्त मिरवणुका आणि ऑर्केस्ट्रा वगैरे असे कार्यक्रम व्हायचे, पण त्यात खूप मोठ्या प्रमाणात बदल होताना दिसतोय. चांगले योग्य असे कार्यक्रम इथं होताना दिसत आहेत. लायब्ररी चालू झाल्यात बऱ्याच ठिकाणी आणि विचाराचा जो प्रबोधनाचा जो कार्यक्रम आहे तो फार मोठ्या प्रमाणात आता हे बहुजन सर्व नेते आयोजित करत आहेत.
अर्थात स्मारकावर आज अभिवादन करण्यासाठी काय सांगाल?
आज सोनिवली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती साजरी होत आहे. त्यामुळे इथे जमलेल्या सर्व भीमसैनिक आणि भीमकन्यांना माझा मानाचा जय भीम. इथे सगळे म्हणजे सोनिवली स्मारकाला आज 2 ते 3 वर्ष पूर्ण झालेली आहेत. पण जसं पहिला पाऊस पडल्यावर पृथ्वी शांत होते आणि नंतर दुसऱ्या आणि तिसऱ्या पावसात जसे ओहोळ निघतात गल्ली बोळातून, तसं बदलापुरात आपल्या या सोनिवली स्मारक झाल्यापासून बदलापूरात वेगवेगळ्या ठिकाणी सगळ्या नगर आणि चौका चौकातून लोक इथं पाया पडण्यासाठी किंवा अभिवादन करण्यासाठी इथं येतात. त्यामुळे बदलापुरात हे आपल्या एक संघटना तयार झाली आहे की ती अशीच पुढे जावं आणि त्यामधून विचाराचे प्रवर्तन होत राहावं, हीच माझी एक सदिच्छा आहे.
अर्थात आपण बघतोय हे फक्त स्मारक नाही तर इतरही अनेक संकल्पना स्मारकाच्या आजूबाजूच्या परिसरात राबवल्या जात आहेत. त्या संदर्भात आपल्यासोबत सिद्धार्थजी जाधव असतील, आपण त्यांच्या थोडक्यात प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगाल, सध्या काम सुरू आहे अभ्यासिका असू देत किंवा इतर अनेक प्रकल्पांचं, काय सांगाल, कुठपर्यंत आलंय?
आता अभ्यासिकाचा 90% काम झालेलं आहे. उर्वरित काम काही टप्प्यामध्ये होऊन जाईल. येत्या मे बुद्ध पौर्णिमापर्यंत लायब्ररीचं आपण अनावरण करणार आहोत, पण बाकीचे पुस्तकं वगैरेंचे जे संग्रहालय ते होण्यात थोडा टाइम जाईल. आता आपण जे पुतळा करणार त्याचा आराखडा आपण केलेला आहे, पुढे गार्डन होणार त्याचा आराखडा केलेला आहे. बाकीचे जे उपक्रम आहेत, काही प्रस्ताव मंजुरीला गेलेले आहेत, ते झाल्यावर आपलं अजून डेव्हलपमेंट इथे चांगल्या प्रकारे होणार.
आणि आजची जयंती कशी साजरी?
आजची जयंती आपण सकाळपासून येणारे जेवढे पण भाविक आहेत त्यांना आपण भोजनदानाचा व्यवसाय केलेली आहे. त्यामुळे येणारे उत्साह वाढतच चाललेला आहे. काल रात्री 12 वाजल्यापासून आपण बघतोय की रात्री 12 वाजल्यापासून हा ओहोळ चालूच आहे, तो आतापर्यंत थांबलेला नाहीये. आणि सगळ्यांना भीम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
अर्थात रात्रीपासून गर्दी आहे, कशा पद्धतीने येत आहेत?
सर्वांना सर्वप्रथम भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जयंतीनिमित्त सर्वांना सविनय जय भीम. आणि इथे हे स्मारक झालेलं आहे आणि सगळ्या आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी इथे होत असतात, अनेक उपक्रम लाभत असतात. आम्ही सतत सानिध्याने इथे येत असतो आणि आम्हाला खरंच खूप चांगलं वाटतं इकडे येऊन, कारण एवढा मोठं छान वास्तूला आम्ही भेट देत असतो. तर मी तर बदलापूरच्या सगळ्या नागरिकांनाही आवाहन करेल की जसं जमेल तसं त्यापरीने इकडे त्यांनी यावं आणि वास्तूंना भेट द्यावी. सर्वांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा.
सर्वप्रथम सर्वांना मानाचा जय भीम. आणि 14 एप्रिल म्हटलं तर आपल्यासाठी एक महत्त्वाचा सण असतो आणि सर्वांना भीम जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदला. 5% डाऊन पेमेंट तर 95% लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये 35 वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत. यामध्ये 1 RK 1 BHK सह 24 तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, CCTV, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.